Shri Swami Samarth सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
आपलं काय होतं ना, की आपण थोडी पण सेवा केली, थोडंसंही काही केलं, की म्हणजे आपण देवाकडे तेव्हाच जातो जेव्हा आपल्याला प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे आपल्याला काही हवंय ते मागण्यासाठी आपल्याला असं वाटतं की देव आहे, की देव आहे तर तो आपल्याला काही ना काही देणार. बस तेवढं एक असतं की कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन हे आपल्याला देवाकडेच भेटतं. आणि म्हणून मग माणूस सगळीकडून थकला की तो शेवटी परमेश्वराकडे जातो. पण असं खूप कमी असे भक्त होते जे अगदी निस्वार्थपणे परमेश्वराकडे जातात आणि ते खूप साध्या पद्धतीने असतं, पण ते आपल्याला नाही जमत. तर एक असंच भक्त असतो आणि तो काय करत असतो, रोज परमेश्वराच्या दर्शनाला जात असतो. त्याच्यासोबत त्याचे खूप असे मित्र असतात. पण ते सगळेजण गेले ना की काही ना काही म्हणजे प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेतच, तर त्यांनाही असतात. मग कोणाला त्यांच्या फॅमिलीचं टेन्शन, कोणाला मुलांचं, कोणाला पत्नीचं, कोणाला आई-वडिलांचं, कोणाला परिस्थितीचं, अशा प्रकारचे अनेकांना अनेक प्रश्न होते. ते सगळे जाऊन रोज ना रोज म्हणजे सेवा करायचे आणि आपलं दुःख सगळं परमेश्वराला सांगायचे. आणि श्रीकृष्ण पण काय करतात, सगळ्यांचं ऐकायचे आणि त्यांचे प्रॉब्लेम्स दूर करायचे. पण हा जो असतो ना, हा काहीच नाही बोलायचा. हा फक्त जायचा, शांतपणे उभा राहायचा आणि फक्त श्रीकृष्णाकडे बघत राहायचा. बाकी त्याला काहीही मागायचा नाही, काही नाही. फक्त त्यांचं कौतुक करायचा, त्यांचं दर्शन घ्यायचा आणि निघून यायचा. असा त्याचा नित्य नियम होता. म्हणजे त्याने आतापर्यंत श्रीकृष्णाकडे कधीच काहीच मागितलेलं नव्हतं.
आणि एक दिवस ते द्वारकाधीशांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये जातात. तर त्यांना ना मंदिरामध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये द्वारकाधीशांचं दर्शन होतच नाही, त्याला त्यांची मूर्ती दिसतच नाही.
आणि मग त्याच्या बाजूचे मित्र म्हणायला लागतात की आहा, आज श्रीकृष्णाचा किती सुंदर शृंगार केलेला आहे, त्यांची पितांबरी किती छान दिसत आहे. मग हा म्हणतो की तुम्हाला कृष्ण दिसतोय? ते म्हणतात हो, हा काय इथे समोरच तर आहे, किती सुंदर त्याचा आज शृंगार आहे. मग हा विचार करतो की ह्यांना दिसतोय, मग मला का नाही दिसत आहे? मग तो विचार करायला लागतो की माझ्या हातून काही चूक झाली आहे का, माझ्याकडून काही पाप झालंय का, मला परमेश्वर का नाही दिसत आहे? म्हणून मग तो त्या दिवशी जेवत नाही, खात नाही, पीत नाही, काहीच नाही. त्याला रात्री व्यवस्थित झोपही लागत नाही. तो तोच विचारत असतो की असं माझ्याकडून कोणता अपराध झाला की मला आज भगवंताने दर्शन दिलं नाही. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याचं सगळं नित्यनियम असतो, त्याची पूजापाठ वगैरे सगळं करतो आणि पुन्हा तो सगळ्यांसोबत मंदिरामध्ये जातो. आणि सगळेजण जसं पडदा उघडला की सगळेजण ठाकूरजीचा जय जयकार करत असतात. आणि हा पुन्हा बघतो की सगळ्यांना दिसतोय श्रीकृष्ण. मग तो सहज म्हणतो की आज श्रीकृष्णाने किती छान पगडी घातली आहे ना. तर ते म्हणतात हो ना, आज तर पगडी तर खूपच सुंदर आहे, तिच्यावरती तर मोरपंख तर काय उठून दिसतोय. मग हा पुन्हा म्हणतो की यांना आज पण श्रीकृष्ण दिसतोय, मला का नाही दिसत आहे? त्याला पूर्ण गाभाऱ्यामध्ये काहीच दिसत नसतं आणि बाकीच्या सर्वांना प्रभूचं दर्शन होत असतं. मग याला फार वाईट वाटायला लागतं आणि त्याला फार रडायला येतो. पण तो ही गोष्ट कोणाला सांगू पण नव्हता शकत. त्याला असं वाटतं की मी जर यांना सांगेल की मला भगवंत दिसत नाहीये, तर हे माझ्याबद्दल काय विचार करतील? आणि जर भगवंत मला दर्शन देत नाहीये, म्हणजे जरूर माझ्या हातून असा काहीतरी घोर अपराध झाला आहे, त्याची शिक्षा आहे की भगवंत मला दिसत नाहीये. आणि त्या दिवशी तो इतका रडतो, इतका रडतो, तो जेवण नाही करत, काही नाही. पुन्हा तिसऱ्या दिवशी तो पुन्हा इतक्या आशेने जातो की आज तरी मला दर्शन दे भगवंता म्हणून. पण त्या दिवशी सेम तसंच होतं. सगळ्यांना श्रीकृष्णाचं दर्शन होतं आणि ह्या बिचाराला श्रीकृष्णाचं दर्शनच होत नाही. मग तो घरी येतो आणि तो पूर्ण आठवतो की मी असं कोणता अपराध केला आहे. मी ह्या जन्म झाल्यापासून परमेश्वराला कधी काही मागितलं नाही. जसं आलं, ज्या परिस्थितीत मला भगवंताने ठेवलं, मी तसा राहिलो. प्रत्येक गोष्टीत मी भगवंताची इच्छेत इच्छा मिळवून राहिलो. तर माझ्याकडून अशी कोणती गोष्ट झाली आणि मला ती कळतही नाहीये की माझ्याकडून हा अपराध झाला आहे. आणि मग तो शेवटी चौथ्या दिवशी जेव्हा जातो तेव्हा तो म्हणतो की प्रभू, आज जर तुम्ही मला दर्शन नाही दिलं तर माझ्या ह्या डोळ्यांचा काय फायदा जर मी तुम्हाला बघू नाही शकत. माझ्या नाकाचा काय फायदा की तो तुमच्या पायाला जे चंदन आहे त्याच्या सुगंधाचा तो एहसास मला नाही होऊ शकत. माझ्या ह्या पूर्ण शरीराचा काय फायदा की तो तुमची सेवा नाही करू शकत, तुम्हाला बघू नाही शकत. मी जर आज तुम्ही मला दर्शन नाही दिलं तर मी आज ह्या देहाचा त्याग करेल, मी यमुनामध्ये जाऊन जलसमाधी घेईल. असं म्हणून तो खूप प्रार्थनेने आणि खूप असे इच्छाने जातो की आज तरी मला देव दिसणार आहे. आणि शेवटी तेच होतं, त्याला भगवंत नाही दिसत. आणि मग तो इतका नाराज होतो, इतका, आणि रडत रडत येतो
आणि गोमती नदीच्या काठी बसतो आणि गोमती मातेला म्हणतो.
की मी माझ्या जीवनामध्ये एवढी शुद्ध भक्ती केलेली आहे, पण मला हे पण माहिती नाही की मला असा कोणता मी अपराध केला आहे की त्याची मला ही शिक्षा होते. पण आता तू तरी माझा स्वीकार कर. मला तर श्रीकृष्णाने नाकारलं, पण तू तरी माझा स्वीकार कर. आणि असं म्हणून तो पाण्यामध्ये उतरायला लागतो. तितक्यात तिथे एक व्यक्ती येतो आणि तो त्याला आवाज देतो आणि मग तो म्हणतो की तू काय करतोय? तर तो म्हणतो की मला भगवंताने नाकारलंय, तर मी माझ्या ह्या देहाचा त्याग करतोय. आणि तो म्हणतो की माझं एक काम करशील का? आणि जेव्हा तो त्याच्याजवळ येतो बाहेर, तो म्हणतो की बोल ना काय? तर त्याचं पूर्ण शरीरावरती कुष्ठरोग झालेला असतो आणि तो म्हणतो की मला हे एवढा कुष्ठरोग झाला आहे आणि हा माझा जो आजार आहे ना, हा फक्त तूच घालवू शकतो. तो म्हणतो मी कसं घालवणार ना? तू काहीतरी तिच्यावरती इलाज कर, तू वैद्याकडे जा, तू काही तिच्यावरती हे कर, मी काहीच नाही करू शकत. तर तो म्हणतो की मला एका महात्म्याने स्वप्नात येऊन दर्शन दिलं होतं आणि तुझा चेहरा दाखवला होता आणि सांगितलं होतं, जर तुला बरं व्हायचं असेल तर हा व्यक्ती ज्या वेळेस प्रार्थना करेल त्यावेळेसच तुझा रोग दूर होईल. तर तो म्हणतो की माझ्या प्रार्थना करण्याने तुझा रोग कसा बरा होईल?
अरे, जो भगवंत मला दर्शन देत नाही, माझ्यावरती रुसलेला आहे, तो माझं कसं ऐकणार? तो तर माझ्यावर रुसला आहे, तो तर मला दिसत पण नाही, तो तर माझ्याकडे बघत पण नाही. तो म्हणतो, मला ते माहिती नाही, पण जर तू माझ्यासाठी प्रार्थना करशील, असाही तू तर मरणारच आहे. मग जर तुझ्या प्रार्थना करण्याने मला बरं वाटणार असेल, तर मग तुझं काय बिघडेल प्रार्थना केली तर? तो म्हणतो, हां, ते पण ठीक आहे, की माझं जर म्हणून बघतो, जर माझं ऐकलंच भगवंताने, तर तुझी तब्येत चांगली होईल. आणि मग तो श्रीकृष्णाला म्हणतो, की हे श्रीकृष्ण, मी तुम्हाला प्रार्थना करतो, की ह्या व्यक्तीचं जो कुष्ठरोग आहे, तो तुम्ही पूर्णपणे बरा करावा. आणि काही क्षणामध्येच त्याच्या शरीरावरचे जेवढे डाग होते, जखमा होत्या, त्या सगळ्या हळू-हळू, हळू चांगल्या व्हायला लागतात. आणि हा बघतोय, बघतोय आणि हा म्हणतो, की हे असं कसं झालं? मी साधं एक वाक्य बोललो, तर ह्याच्यावरचं सगळं आजार कसा गेला? आणि भगवंत माझ्यावर रुसलेला आहे, मला दर्शन देत नाही, असं कसं झालं? तर तो म्हणतो, हे श्रीकृष्ण, हे असं कसं झालं? तितक्यात तिथे चतुर्भुज रूपामध्ये श्रीकृष्ण प्रकट होतात आणि ते म्हणतात, मी इतका परेशान होतो, की तू रोज माझ्या मंदिरामध्ये शेकडो लोकं येतात. प्रत्येक जण प्रार्थना करतं, काही ना काही मागत असतं. तर मला द्यायची एवढी सवय होऊन गेली आहे आणि तू इतक्या दिवसापासून येतोय, माझी सेवा करतोय, माझी भक्ती करतोय, पण तू माझ्याकडे काहीच मागत नाहीये. तुझं ऋण माझ्यावर एवढं होत चाललं होतं, जसं ते नाही का आपण कोणाकडून कर्ज घेतो आणि जेव्हा तो कर्ज मागणारा दारात येतो, तर आपण कसं तोंड लपवत फिरतो. तशी माझी परिस्थिती झाली होती, की तुझं एवढं लोन माझ्या डोक्यावर चढलं होतं भक्तीचं. मी ते कसं उतरवू? मी ह्या विचारात होतो आणि तू तर मला काही मागणारच नव्हता. तर तुझं ऋण उतरवण्यासाठी मी ह्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन सांगितलं, की ह्याला प्रार्थना करायला लाव आणि आता तू माझ्याकडे याच्यासाठी का होईना, पण मागितलं आणि माझ्यावर तुझं जे ऋण चढलेलं होतं, त्यातून मी आज मुक्त झालो, म्हणून मी आज तुला दर्शन दिलं. आणि असे भक्त जे निस्वार्थ असतात, असे भगवंताला खूप प्रिय असतात आणि त्या क्षणाला श्रीकृष्ण त्याला आपल्या हृदयाशी घेतात आणि त्याच्यावरती कृपा करतात. तर असंच असतं भगवंताचं, की मागण्याची गरज नाहीये. सर्व माहिती आहे त्याला, की तुम्हाला काय पाहिजे, काय नाही पाहिजे. पण आपलं एक असतं ना, की मला हे पाहिजे, ते पाहिजे. पण आपल्यासाठी कोणती गोष्ट किती योग्य आहे, हे फक्त भगवंताला माहिती असतं. जसं लहान बाळ असतं, ते आपल्या आईला सांगत असतं, की मला हे पाहिजे, ते पाहिजे. पण ते त्याच्यासाठी किती योग्य आहे, हे फक्त आई-वडिलांना माहिती असतं. याचा अर्थ हा नसतो ना, की ते देत नाही म्हणजे ते त्याच्यावर प्रेम नाही करत किंवा त्याचं भलं नाही चाहत. त्यांना माहिती असतं, की ह्याच्यातून ह्याला नुकसान होणार आहे, म्हणून ते त्याला रोखत असतात किंवा त्याला ती गोष्ट देत नसतात. पण त्यावेळेस त्या बाळाला हे नाही कळत ना. त्याला तर त्याच्या आई-वडिलांचा रागच येतो, की "अरे, हे मला पाहिजे होतं, हे मला देत नाहीये." आणि आपल्यासोबतही ते होतं, की थोडंफार आपल्याला दुःख आलं, की आपण लगेच मग देवावरती हे करतो.
तर त्याच्यासाठीच एक आहे, की जे तुमच्या आयुष्यात होतंय, सुख, दुःख प्रत्येक गोष्ट, दुःख जरी आलं ना, तर त्याच्यामागे काही ना काही भगवंताचा खूप हे उद्देश चांगलाच असतो. आणि असं पण आपण म्हणू शकतो, की खूप मोठं दुःख असतं. परमेश्वर ते आपल्याला छोट्या रूपात देतो आणि कमीत कमी ते दुःखाची जाणीव आपल्याला होऊ देत नाही. अशा प्रकारे जर आपण भगवंतावरती पूर्ण डोळे बंद करून विश्वास जर टाकला, तर खूप सोप्या पद्धतीने आपण आयुष्य जगू शकतो. आणि शेवटच्या फक्त 4 लाईन म्हणेल.
करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. दर्द की दवा तुम्हारी पास है, जिंदगी दया की है भीख मांगती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती. मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन. जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण. सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा. चिंता है प्रभु तुझको सारे संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती. झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ सर्वांना.